तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत बोरांडे काकांच्या शेतावरती. आपण त्यांच्या शेतीवरती आपण आज पाहूयात की शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारचा आंबा लागवड करून किती पैसे व कसा नफा मिळतो व त्याचं कोणती क्वालिटी वापरली पाहिजे ते. काका नमस्ते.
नमस्कार. सरनाथ
अनेक वर्ष एम एस सी बीमध्ये काका कुठल्या पदावरती होतात तुम्ही?
वाहन चालक.
वाहन चालक होतात. कधी लागवड केली तुम्ही आंब्याची?
हे दोन अडीच वर्ष झाले.
अडीच वर्षापूर्वी लागवड केली होती.
हां, केसर आंबा.
कोणत्या जातीचा आंबा आहे आपला हा? केसर आंबा आहे. आता तुम्ही याचा तोर छाटताय, तोर छाटण्याचं काय कारण आहे सांगताल का शेतकरी बांधवांना?
हो, तीन वर्ष तीन वर्ष ते म्हणले की छाटणी करा,
तीन वर्षे आंब्याच्या तोराची छाटणी करा, काय त्याचा फायदा होईल असं सांगितलं त्यांनी?
छाटणी करा, ते नंतर झाडं मोठं होतील म्हणले आणि फळ चांगलं लागेल म्हणले.
बर, फळ चांगलं लागेल.
हां,
सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करावं हा अनेक व्यक्तींना प्रश्न पडतो हमेशामध्ये आपल्या जीवनामध्ये. अशा पद्धतीतून काकांनी जी त्यांची बाग फुलवली आहे, आपण त्यांची आंब्याची बाग पाहूया. हे तुम्हाला साधारणतः किती रुपयाला रोप पडलं होतं? एक दीडशे रुपयाला एक रोप पडलं होतं.
दीडशे रुपयाला.
तर मी एक यूट्यूबर या नात्यानं सांगू इच्छितो शेतकरी बांधवांनो, त्यांना जरी तीन वर्ष फळ घेऊ नका म्हणून सांगितलं असेल तरी सुद्धा आपण तिसऱ्या वर्षी फळ घेऊ शकतो, हा माझा अनुभव आहे.
तीन वर्ष ते
काका तुम्हाला काय वाटते?
मग आता त्या सांगण्याच्या यांच्यावर आम्ही तोडायला तूर. आता आम्ही म्हणलं हां हां, आणि त्यांचे झाडं मोठे मोठे होतील म्हणजे त्यांचं म्हणणं असं.
तिसऱ्या वर्षी तुम्ही तोर तोडा चालू ठेवला तुम्ही, पण आता सध्या पाहू शकता मित्रांनो, आपल्याला झाडाची जी ग्रोथ पाहिजे ती ग्रोथ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे, झाडाची हाईट सुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे. या वर्षीपासून तुम्ही थोडा थोडा तोर ठेवून थोडा कट केला ते चालते, किंवा सगळं संपूर्ण जरी तुम्ही फळ झाड लागू दिलं तरी पण काय प्रॉब्लेम येत नाही, कारण गळती ही आंब्या मोहराची शंभर टक्के होत असते. दुहीचा प्रादुर्भाव किंवा अजून कुठल्याही रोगराईचा प्रादुर्भाव होऊन जी गळ होते त्यामधून सुद्धा तुम्हाला फळ अजून कमी होतं काका.
बिलकुल.
दोन सरीच्या आतमधलं अंतर किती टक्के किती ठेवलंय काका तुम्ही हे?
बारा फूट आहे,
दोन सरीच्या आतमधलं बारा फूट अंतर आहे.
बारा बारा बाय बारा.
हे अंतर सुद्धा जास्त झालं असं मला वाटतंय, तुम्हाला काय वाटत नाही का?
आम्हाला वाटलं की जर थोडं झाडं पांगतेल, झाडं पांगतेल थोडं मोठे मोठे.
पांगतील वाटलं. चला, म्हणजे थोडा स्पेस असला तर अजून झाड हा हा मोठे होऊ शकतील.
सहा आहे, सहा फुटात इकडे सहा फूट तिकडे सहा फुटा.
बर बर बर. तुम्हाला यातून सरासरी वर्षाला उत्पन्न किती निघाल अशी अपेक्षा आहे?
आता काय आपल्याला काय माहीत नाही आता तुमच्या.
पहिलं वर्ष आहे, बरेच वर्ष शासनामध्ये काम करून उरलेला जीवनाचा आनंद घेता तुम्ही या ठिकाणी.
हा, पहिल्या वर्षाच्या. बस बस.
काय सांगाल शेतकरी बांधवांना? शेतकरी बांधवांनी आंब्याच्या झाडाची लागवड केली पाहिजे का?
मग सेवानिवृत्तमध्ये येत थोडं उत्पन्न हां
सेवानिवृत्त झाल्यानंतर आता हे काम करायला तुम्हाला आवडत आहे, बागेमध्ये दिवस घालता, संध्याकाळचं जेवण मस्त जाते, शेतकरी बांधवांचं जीवन अति सुंदर आहे असं मला वाटतंय.
आवडत घालता जाते. हो बिलकुल.
ते पण
अनेकदा काय होतं काका माहिती का, झाडाचा हा जे आपल्या बुंदा आहे हा आता ह्या स्टेपला गेला असेल तर तो त्याच्यावर वजन ठेवण्याचं किंवा घेण्याचं म्हणजे उत्तम प्रकारे बनलेलं आहे लाकूड.
हां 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 अच्छा हां अडचण नाही आता.
आता ठेवायला मोठ्या झाडाची तुम्हाला काही अडचण नाही, पण छोटे झाडं जे आहेत तुमचे त्याचं तुम्ही तोर कट करू शकता असं मला वाटतंय.
हां करू शकतो. हो बिलकुल.
नक्की अगदी त्या संकल्पनेतून तुम्ही जे मोठे झाडं सोडले ते असे असं असावा किंवा ठेवलेलं असावेत असं मला पण वाटतंय.
हो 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 त्याच्यातले तोडले काही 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 राहू दे आता थोडे थोडं बाहेर एकदम ठेवलं.
हां, म्हणजे जे मोठे झाड आहेत त्या झाडांचं ठेवलं यावर्षी, पुढच्या वर्षीपासून तुम्ही सगळ्या झाडांना बाहेर लागू देणार आहेत.
त्यामध्ये मी त्याच्यात त्यामध्ये मी थोडं थोडं तोडलेच आम्ही त्या मोठ्या मोठ्या मध्ये बी थोडं बाहेर कशाला म्हणून एकदमच घ्यायचं सगळ्यात म्हणून थोडंसं अर्धे अर्धे तोडले.
बर. हम्म, हम्म. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आंबा या पिकाची शेती तुम्हाला जर आवडली असेल किंवा आमचा व्हिडिओ जर तोडका मोडका आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांना नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
बुडे एवढे आता कसं ठेवायला हरकत नाही का?
हम्म, हम्म. हा, ह्या झाडाची हरकत नाही, तुम्ही बिलकुल, हे झाड छोटं आहे.
आम्हाला सांगा तुम्ही, आम्ही आता तुमच्या ह्याच्यामध्ये बी आम्ही अवलंबून म्हणलो आम्हाला.
तुम्ही माझ्या अनुभवातून तुम्हाला तर मी सांगितले, माझी माहिती दिली आहे.
हो
मी जे लोकांचं पाहतो किंवा ज्या बागेमध्ये फिरतो किंवा जे एक युट्यूबर आहे ना त्यांना काम करतो, त्या अनुषंगातून या झाडाला तुमच्या माल लागू द्यायला किंवा लागायला पाहिजे, काही हरकत नाही आहे.
हो हां हरकत नाही. तेच म्हणलं आता पण खालचा तोडाव का नाही एखादा हं हं
आता तुमचे हे झाडं जे असे आहेत, हे बघा, ह्या झाडांना माती सोडली आहे, वर झाडाचा दिशा एक साईडला गेली आहे, अशा झाडांचा तुम्ही तोड तोडू शकता किंवा याला तुम्ही लाकूड लावू शकता.
हो हो आम्ही आता तोडले तरी लावले भरपूर. आता हे जरा थोडं वाकले पहिले, नुकसान झाली वारं वादळामध्ये ह्याची त्याच्यामुळे.
हा, शेतकरी म्हणलं की प्रत्येक संकटाला प्रत्येक ऋतूमध्ये तोंड द्यावं लागते.
हां हां तरी आम्ही भरपूर गेली भाटे जवळजवळ तीस टक्के नुकसान झाली आमची.
अच्छा अच्छा,
तीस टक्के आम्ही त्याच्यामधून पूर्ण नुकसान होऊन हां उभा केली त्या आपल्या काट्या लावून चांगली.
म्हणजे बाग परत उभी केली अजून. हम्म. अच्छा अच्छा, खूप छान आहे.
हं.
आणि आंतरपीक पद्धतीमध्ये तुम्ही यामध्ये हरभरा सुद्धा घेऊ शकला असतात काका?
घेऊ शकत घेतलं आम्ही, घेतलं घेतल्या वर्षी.
कारण घेत यावर्षी तर पाऊस काळ खूप छान झालाय.
यावर्षी पाणी असल्यामुळे घेतलं नाही आम्ही. अहो प पण कसं झालंय थोडं जरा आमचं म्हणणं की लाईट बंद असल्यामुळं ओल जाईल उडून ह्याची ह्याच्यासाठी ह्याला हे होईल म्हणून आम्ही घेतलं नाही.
करण्याची, हा म्हणजे अच्छा अच्छा हम्म. अच्छा, चला, असू शकतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कारणं वेगळे असतात.
हो लाईट गेली. हां अडचणी असतात.
शेतकरी म्हणलं की अडचणी असतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं काकांनी या ठिकाणी शेती फुलवलेली आहे. कुठल्याही फळबागेमध्ये काका आपण सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे असं सांगतात सगळे, किंवा आपला अनुभव बी आहे प्रत्येक शेतकरी बांधवाचा.
हो सांगतो. हो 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 बिलकुल.
तर एस आर टी शेतीचं महत्त्व किंवा एस आर टी शेती कशाला म्हणतात?
हां
शेतीमध्ये नैसर्गिकरित्या मशागत न करता तण वाढलेल्या तणाला तणनाशक फवारून मारल्या जातात आणि त्याचं जे वेस्टेज किंवा जे कचरा आहे किंवा जे सामान आहे किंवा गवत चारा पाणी आहे ते कुजल्या जातो आणि त्यातून जे सेंद्रिय खत तयार होतो ते सगळ्यात उत्कृष्ट दर्जाचा सेंद्रिय खत मानला जातो.
हां मारलं जाते. हो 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 जाते होते बिलकुल.
त्यामुळे एस आर टी शेती ही आपल्याकडच्या भागात लोकांना माहिती नाही आहे.
नाही
शेतीची मशागत सुद्धा दहा दहा वर्ष लोक करत नाहीत.
करत नाही.
तर हे छोटंसं जे झाड आहे आपलं, या झाडाचा तुम्ही सगळा खालच्या बाजूचा सगळा तोर तोडून टाका आणि वरच्या बाजूचा तुरळक तोड ठेवा, जेणेकरून तुमच्या झाडाला थोडेसे फळंही राहतील तुम्हाला आणि झाडही लवकर मोठं व्हायला मदत होईल.
आता हे आता आमचं झालं सगळा ठेवायचा राहते बरोबर आहे एकदम आमचीच करला तुम्ही.
एवढ्या सुंदर व्हरायटी मार्केटमध्ये दरवर्षी पाहिलं, यावर्षी तर आम्ही दोनशे रुपये किलोनं चांगला केसर आंबा घेऊन खाल्ला आपल्या इकडं.
वा वा वा.
शेतकरी बांधवांना बागेतून उत्पन्न मिळतो, पण त्यासाठी बेजारही व्हावं लागतंय.
गेला गेला आहे. खालचं तोडायला मी आता हे सगळा असा ठेवायला होता म्हणजे माल बरोबर आहे तुम्ही माझी तोडायला तुम्ही चांगलं म्हणजे आम्हाला ते मा- नवीन असल्यामुळे माहिती द्या आम्हाला तुम्ही तुम्ही
हां, बिलकुल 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 काका, माझ्या अनुभवातून तुम्हाला माहिती दिली आहे, पण तुमचं सुद्धा वय कमी नाही आहे. तुम्ही प्रशासनामध्ये जॉब करून, नोकरी करून शेती करताय आणि आंबा फळवर्गीय पिकं जे आहेत हे आपण लहानपणापासून सगळे पाहत आलेलो आहोत.
करायला पाहत आलो बरोबर.
तुम्ही असं तोर तोडण्यापेक्षा एक छोटीशी कातर घेऊन या, त्या कटिंग
कात्री नको म्हणले ना, असं तो तोडा म्हणले तर कात्री जर थोडं हे होते ना. नाही
नाही, असा काही फरक पडत नाही. उलट काय होईल तुमचं झाडाचं, म्हणजे हो कदाचित आपण कात्रीचा वापर न करता हाताने सुद्धा त्याला आधी चांगल्या प्रकारे तोडू शकतो किंवा एक नॅचरल पद्धतीनं तुटल्या गेले किंवा वाऱ्यानं वावा असं मोडून पडले असं ते झाडाचं हे होतं, नुकसानही होणार नाही.
हां हो हां तसं नाही. हां नुकसान थोडं बरोबर हो आहे का नाही?
हम्म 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 हो हो हो
हां असं नाही ते पटापट होते काही.
हां, पटापट तुटते.
हां आणि मग कात्री असं लावा काय तर
हातानं सुद्धा तुम्ही हे पार्ट टाइम दोन तास, एक तास, अर्धा तास जर बागेमध्ये वेळ दिला, हां, एक तासामध्ये तुम्हाला भरपूर वेळ भेटतो काका.
एक तासामध्ये तिकडे तिकडे एक तासामध्ये भरपूर.
झाडाचं तुमच्या बुड मोठं आहे, अशा झाडाचा तोर येऊ देणं किंवा येणं गरजेचं आहे बिलकुल, कारण आपण हां बिलकुल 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 काका, ज्या झाडाचा बुंदा मोठा झालाय त्या झाडाचा माल कमी प्रमाणामध्ये त्याचा तोर कमी करा याचा बिलकुल याला हां
हां हां दोघं म्हणजे मी मी आता बघितलं ना त्या परागे ठेवलेलं बरोबर आहे का माझं मत? हां बघ आता हे लहान झाड आहे तो का हे झाड आहे तो का तोडून टाकलं, कारण पुन्हा ते आपल्याला हे होत नाही त्रास.
झाडाचा तुमच्या योग्य वाढ होण्यासाठी योग्य वाढ होण्यासाठी त्याची तोड गरजेची असते.
हां आणि मोहरीवरला झाड आलं थोडा म्हणला होता मला ते मला आम्हाला अभ्यास आहे तुमच्यासारखेच ऐकायला आम्ही करायला दुसरं काय हां
हम्म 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 नाही काका, अनुभवातूनच शेती केल्या जाते, प्रत्येकाला अनुभव नसतो पण
आम्ही आम्हाला काहीच अनुभव नाही बघा. आता आम्ही अनुभव तुमच्यासारखाच अनुभव आहे आम्हाला.
टाकून दिली का?
हां सिंगल बी टाकली, डबल बी टाकली तर फायदाच आहे, पण तुमच्या वाहत्या पाण्याचा प्रवाह नसेल तर कशाला मोठी नाली टाकता?
नाही
छोट्या नालीमध्ये सुद्धा तुमचा रस्ता होऊ शकतो.
जे आहे ते बस.
हम्म
नाही, आप- आज एक जर त्याला सपोर्टिंग टाकलं तरी बी टेन्शन नाही, पाणी निघून जाते आणि रस्ता.
चला काका, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.